नमस्कार रसिक मित्र हो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित चंगीज खान ही कथा ऐकणार आहात. अरे कोण हा चंगीज खान, ज्यानं जग जिंकलं आणि 1 कोटी 40 लाख लोकांची कत्तल केली आणि 1227 साली मरून नरकात गेला? त्या चंगीज खानचं हे भूत माझ्या सेक्शनमध्ये मी अजिबात ठेवणार नाही. मी त्याला चिरडून काढीन. इन्स्पेक्टर गोडबोलेनं एकाएकी पोलीस स्टेशन डोक्यावर घेतलं आणि सर्व स्टेशनभर एकच हाहाकार उडाला. सगळ्या हवालदार, जमादार आणि पोलिसांची एकच गाळण उडाली. घड्याळाचा काटा 10कडे चढत होता. सर्व पोलीस हवालदार आणि जमादार आपापले कडक पोशाख करून पोलीस स्टेशनमध्ये आले होते. प्रत्येकाच्या डोक्यात एकच विचार चोरासारखा घुटमळत होता. आज किती बकरे कापायला मिळणार? कुठले कुठले हप्ते येणे आहेत आणि आपणाला तिकडे जाणे आहे. इतक्यात इन्स्पेक्टर गोडबोले आले. त्यांना अनेक सलाम झाले, परंतु ते सर्व पाठीवर घेऊन त्यांनी केबिनमध्ये मुरकंडी दिली. त्यांना पाहून सर्व पोलीस दचकले. त्यांच्या डोकीतील बकरे कापायचे विचार तुरुंगातून चोर पळून जावा तसे पळाले आणि त्या सर्वांना ताठ उभं राहावं लागलं. सर्वांनी आपले कान टवकारले. गोडबोले हे नवीन आले होते. ते नावाने जरी गोडबोले असले तरी ते मुळीच गोड बोलत नव्हते. 4च दिवसात त्यांनी सर्व पोलीस स्टेशन धारेवर धरलं होतं आणि आपला दरारा बसवला होता. त्यांना त्या विभागाची संपूर्ण माहिती नव्हती. त्या भागातील चोरांची, गुन्हेगारांची ते चौकशी करीत होते. केबिनमध्ये येताच त्यांनी प्रथम तक्रार बुक पुढं ओढलं आणि एक एक तक्रार शांतपणे वाचू लागले. ते एक एक पान उलटून स्वतःच दचकत होते. त्यांच्या भुवया एकाएकी वर चढत होत्या, तर मध्येच त्यांचा चेहरा उग्रता धारण करीत होता. दर एक दोन पान उलटून ते चंगीज खान असे उद्गारत होते. त्या कंप्लेंट बुकाच्या दर 2 पानानंतर चंगीज खानाचं नाव दिसत होतं आणि ते वाचून इन्स्पेक्टर गोडबोले संतापत होते. त्यांना त्या नावाची चीड येत होती. शेवटी त्यांचा पारा भलताच चढला आणि ते मोठ्याने किंचाळले, ए 412. ते आरोळे ऐकताच पुन्हा सगळे पोलीस धडपडले. एक हवालदार त्या 412ला हळूच म्हणाला, अरे पळ, नाहीतर ते सालं मारल तुला. तसा 412 नंबरचा पोलीस प्रथम गोंधळला आणि मग त्यानं जोरदार धाव घेतली. झुलतं दार लोटून तो सरळ पुढं जाऊन ताठ उभा राहिला. दोन्ही टाचा सारख्या जुळवल्या. मग छातीचा डोलारा किंचित पुढे काढून खटकन सलाम ठोकून हुकमाची वाट पाहू लागला. काय रे, हे पोलीस स्टेशन आहे की हा घोड्यांचा तबेला आहे? घोडे जसे तबेल्यात चांदीच्या आणि भरड्याची वाट पाहतात तसे तुम्ही सरकारी घोडे हप्त्याच्या भरड्याची वाट पाहता काय? बोल.
साहेब, मला समजलं नाही. नाही समजलं? मग ऐक तर. अरे हा चंगीज खान दर 2 दिवसात एक मारामारी करतो. याचा अर्थ काय? आज कुणाचा दात पाडला तर उद्या कुणाचा कान तोडला तर परवा कुणाला ठोसा मारला. हा चंगीज खान एका हुस्नाबी नावाच्या बाईच्या मागं लागला आहे. तो तिला रोज घरात शिरून मारतो, चाकू घेऊन तिचं नाक कापायला निघतो आणि तुम्ही सुंबासारखं इथं फक्त NC नोंदवून माशा मारीत बसता. याचा अर्थ काय? तो अजून बाहेर कसा? तुम्हाला काही सिरियस वाटत नाही? अपन साहेब. अरे हा चंगीज खान कोण? ज्यानं जग जिंकलं, ज्यानं 1 कोटी 40 लक्ष लोकांची कत्तल केली आणि जो 1227 साली मरून नरकात गेला, त्याचं हे भूत मी माझ्या सेक्शनमध्ये ठेवणार नाही. मी ते चिरडून काढीन. मग काय करू साहेब? 412चा जीव गुदमरला आणि गोडबोले ओरडून म्हणाले, त्या हरामखोराला आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर उभं करा. पळा. साहेबानं पळा म्हणताच आधीच पळण्याच्या बेतात असलेल्या 412ला दुप्पट बळ आलं आणि तो रबरी चेंडू उडावा तसा टनाटन उड्या मारीत पळत सुटला. आपण का पळतो आहोत हेही त्यानं कुणाला सांगितलं नाही. सापळ्यातील उंदीर पळावा तसा तो पळाला. तो पळत राहिला आणि चंगीज खानाच्या नावानं शंख करत फिरू लागला. प्रथम त्यानं चंगीज खानाच्या घरी चौकशी केली, तेव्हा स्वारी धंद्यावर गेली आहे असं समजलं. मग तो पोलीस ससेपारध्याच्या कुत्र्याप्रमाणे आझादनगरच्या झोपडपट्टीकडे धावत सुटला. तो 412 पळता पळता मध्येच थांबून जो दिसेल त्याला चंगीज खान दिसला का असा प्रश्न विचारित होता. चंगीज खान आझादनगरातच आपला धंदा करीत आहे हे कळताच 412ला बरं वाटलं. ते आझादनगर सर्वच दृष्टीने आझाद होतं. तिथं सर्व लोक जसं जमेल तसं जीवन जगत होते आणि मरण येईल तसे मरत होते. या वृत्तीला साजेसाच त्यांचा निवाराही केलेला होता. जुने पत्रे, जुन्या चटया, डांबरी कागद, सडकी पोती अशा अनेक बेकार वस्तूंना राबवून त्यांनी घरं म्हणजे झोपडी उभा केली होती. त्या टाकाऊ वस्तूंनीच त्यांच्यावर सावली धरली होती. त्या कुचक्या चटया पत्र्यांनी त्यांना आधार दिला होता. परंतु तिथं पाणी, संडास, दिवा यांचं नावही नव्हतं. तिथं फक्त होतं क्रूर दारिद्र्य, अज्ञान, अंधकार, हेवेदावे, दंगली आणि त्याचबरोबर प्रेमही. संसारावरची मंगलश्रद्धा आणि कष्ट. जे हात मुंबईचे गिरण्या कारखान्यांना चालवून ऐश्वर्यात भर घालतात ते बळ मुंबईचा राजमार्ग आपल्या बळानं सरळ करत आणि जे श्रम रेल्वेवर हुकूमत करून भारताचा सुरळीत व्यवहार चालू ठेवतं ते ते सर्व तिथं त्या भयान अंधारात आणि दारिद्र्यात चरफडत होतं.
ज्यांना काम नव्हतं ते बेकार होऊन उपाशी मरत होते. ते दारूचा धंदा करीत होते. त्यापैकी एक जण 12-12 वेळा तुरुंगात जाऊन आला होता आणि परत तुरुंगात जायला तयार होता, कारण आतलं आणि बाहेरचं जीवन जगायची कला त्यांनी पोटाकडून आत्मसात करून घेतली होती. त्याच आझादनगरात चंगीज खान आपला धंदा तळ हातावर घेऊन फिरत होता आणि त्याचा पाठलाग करीत पोलीस आझादनगरात पळत होता. ती पडकी बोळं चक्रव्यूहासारखी चमत्कारिक होती. एका बोळात शिरलेला माणूस कोणत्या दिशेला बाहेर पडेल हे नव्या माणसाला कळणं शक्यच नव्हतं. पोलीस त्या नगरात अनेक वेळा आला होता, पण तोही त्या बोळात गिरक्या घेत होता. तो चंगीज खानाचं नाव घेत बोळाबोळानं पळत होता. चंगीज खान तर त्याच्यापासून अवघ्या 6 पावलावर होता, पण त्याची आणि पोलिसाची गाठ पडत नव्हती. ती भेट व्हायला दोघांनी 2 मैलाचं अंतर कापायला हवं होतं किंवा चिरागनगरच्या वाटेवर दोघांना एकाच वेळी यायला हवं होतं. चंगीज खान आज बेबंद होता. तो आत्ताशा एक बाटली झोकून मोकळा झाला होता. त्याच्या डोकीचे केस ताठ उभे होते. फक्त नाकाच्या शेंड्याखाली त्यानं मिशा कातरल्या होत्या. त्याचा चेहरा लांबट आणि रागीट होता. दारूनं त्याचे डोळे तांबारले होते. त्यानं अंगात फक्त गंजी फ्रॉक घातला होता आणि खाली रंगीत लुंगी लावली होती. त्याच्या पायात काहीच नव्हतं. डाव्या खांद्यावर त्यानं पाखरं मारायची बंदूक लटकवली होती. उजव्या खांद्यावर त्याचा बोलका आणि बेरकी पोपट बसला होता. चंगीज खानाच्या डाव्या तळहाताला अफूचा गोळा चिकटला होता, तर उजव्या मुठीत त्यानं लाल रंगाच्या पिकलेल्या ओल्या मिरच्या घेतल्या होत्या. त्यापैकी वरचेवर एक एक मिरची तो पोपटाला देत होता. ती मिरची एका पायात धरून तो पोपट खात होता आणि दुसऱ्या बाजूनं चंगीज खानाच्या खांद्यावर घाण करीत होता. चंगीज खानाच्या कमरेला गांजा होता, चरस होता आणि नोटांचं पुडकंही होतं. तो आज सकाळपासून दारू पीत आपल्या रोजच्या गिऱ्हाईकांना रतिबाची अफू देऊन पैसे वसूल करत होता. त्याला पाहून लोक दचकत होते आणि तो राजासारखा दारू पीत अफू विकत हिंडत होता आणि त्याच्या मागं त्या पोलिसाची फेसाटी झाली होती. चंगीज खान एका चौकात आला. त्यानं आपली धुंद नजर बेदरकारपणे चौफेर टाकली आणि तो ओरडला, अरे हेच ना ते घर? हां. कुणीतरी चंगीज खानचा आवाज ऐकून आतूनच हुंकारलं आणि चंगीज खान म्हणाला, अरे जीवला, एक पावसेर. थोड्याच वेळात एक पोरगी एक ग्लास घेऊन आली. तो ढोसून तिला 1 रुपया देऊन तो वळणारच, तोच त्या पोलिसाला यश आलं. तो धापा टाकीत टाकीत म्हणाला, हं, चला सरकार. कहा? चौकीवर.
412ला जोर आला. चौकी पर? क्यू भला? चंगीज खानानं जागीच स्वतःला झोके दिले. गदमुरकीला येऊन ढुंगणानं मागं सरावं तसा तो प्रथम मागं सरला आणि पुन्हा पुढे येऊन त्या पोलिसाला म्हणाला, मैं तुम्हारा अफसर तो नहीं हूँ. तुम गुमान चलो, आज तुम्हारी धुलाई होने वाली है. उंदरानं मांजराकडं पाहावं तसा पाहत तो पोलीस म्हणाला, अरे बापरे, फिर बडी बिलामत है. चंगीज खान सरळ चौकीकडे चालू लागला. त्यानं चालत चालतच कमरेच्या नोटा काढल्या, त्या मोजल्या आणि पोलिसाकडे नजर टाकली. तेव्हा पोलीस नरम आला होता. तो हसत होता. एक 5ची नोट त्याला देऊन चंगीज खान पाय उचलू लागला. तसा पोलीस म्हणाला, अरे खान, इतनी जल्दी क्या है? अरे बाबा, आज तो मेरी धुलाई होने वाली है ना. अरे छोड़ ना खान, साला हम है ना. पोलिसाने पलटी खाल्ली आणि चंगीज खान म्हणाला, क्या रे हवालदार, तुम्हारा ये इंस्पेक्टर मॅड है क्या? पूरा मॅड नहीं, हाफ मॅड है. मग दोघेही हसले. चंगीज खान आल्याची खबर कळताच इन्स्पेक्टर गोडबोलेनं आपल्या चेहऱ्याची उग्रता वाढवली आणि तो सरळ बसला. डोळे वटारले, भुवया चढवल्या. चंगीज खान समोर येताच त्याने खवळून विचारले, कोण तू? मैं चंगीज खान हूँ सरकार, लेकिन मैं शहंशाह चंगीज खान नहीं, एक गरीब आदमी हूँ. नंतर त्यानं खांद्यावरचा आपला पोपट साहेबाच्या टेबलावर ठेवला. तू धंदा काय करतोस? गोडबोलेंनी प्रश्न केला आणि तो पोपट एक पाय वर उचलून डोळे बारीक करून शीळ घालीत बोलू लागला.
गांजा बेचता है, अफू बेचता है, चरस बेचता है, दारू पीता है.
अरे हाँ हाँ, साले मेरा खाके मेरे खिलाफ बोलता है. अच्छा चल घर को, आज बेटा तेरे को ही खाऊंगा. तसा तो पोपट भुरकन उडून समोरच्या कपाटावर बसला आणि पुन्हा त्याने डोळे फिरवून एक सुंदर शीळ घातली आणि पुन्हा त्याने आपला ठेका चालूच ठेवला.
अफू बेचता है, गांजा बेचता है.
गोडबोले चकित होऊन पाहत होते. ते चंगीज खानकडे वळून म्हणाले, गांजा विकतो, अफू विकतो, दारू पितो, म्हणजे सगळी बेकायदेशीर कृत्ये करतोस. आणि आता काय बाकी राहिलं रे? ला होल वल्ला कुवत. सरकार, मैं जो भी करता हूँ वो सब पुलिस स्टेशन को मालूम है, इसमें चोरी नहीं. चंगीज खानानं सर्व पोलिसांवरून नजर फिरवली. सर्व पोलिसांनी पापण्या पाडल्या आणि तो पोपट पुन्हा टेबलावर येऊन बसला. आणि मारामाऱ्या किती करतोस? गोडबोलेंनी चवताळून टेबलावर बुक्की मारली आणि भुरकन तो पोपट पुन्हा उडून चंगीज खानच्या खांद्यावर बसला. चंगीज खानानं नकारार्थी मान हलवली, कान धरले, तोबा तोबा केलं. आता दारू किती प्यायला आहेस? साहेबांनी विचारलं. 5 पाव. चंगीज खानानं 5 बोटं पुढे केली.
तू लबाड आहेस. तू त्या किटाणाचा दात का पाडलास? साहेब, मैं झूठ कभी नहीं बोलूंगा. किट्टाना और सट्टाना ये दोनों भाई है. उस दिन उन्होंने दारू पी के आपस में मारामारी करके सालों ने कंप्लेंट मेरे नाम की ठोक दी. और साहब, असली बात यह है कि किटाना को एक भी दांत नहीं है, तो मैं कहाँ से गिरा दूं? हे ऐकून गोडबोले विचारात पडले आणि कंप्लेंट बुकाचं दुसरं पान उलटून म्हणाले, आणि हा इब्राहिम, याच्या ढुंगणात तू चाकू मारला नाहीस? साहब, वो दिन मैं माझगाव पुलिस कस्टडी में था, मैं कैसे बताऊं? अच्छा, आणि ही हुस्नाबी कोण? तू दररोज तिच्या घरात शिरून धांदल करतोस, तिचं नाक चाकूनं कापीन म्हणतोस, तिच्या अंगावर चाकू घेऊन जातोस, हे तरी खरं आहे की नाही? गोडबोलेंनी डोळे फाडून विचारलं. आणि चंगीज खान हात जोडून म्हणाला, साहब, ये कंप्लेंट किसने दी है? मुझे सवाल नहीं, जवाब चाहिए. साहब, वो हुस्नाबी को जरा बुलाएंगे? साहेबांनी एक पोलीस पाठवला. त्या हुस्नाबीला ताबडतोब घेऊन या असा हुकूम दिला. बोलणं बंद झालं. चंगीज खानानं कानावरची बिडी काढून पेटवली. तो शांतपणे धूर सोडू लागला. काहीतरी बोलायचं म्हणून गोडबोलेंनी सहज विचारलं, काय रे, 5 पावशेर दारू पिऊन तुला चढली कशी नाही? मालिक, वो आपकी मेहरबानी है. दारू का धंधा करने वाले पुलिस वालों को हफ्ते भरते हैं. वो सब पुलिस के नाम से, जमादार के नाम से और इंस्पेक्टर के नाम से, यानी कि सब पुलिस थाने के नाम से अपने दारू में पानी मिलाते हैं. मतलब? गोडबोले ठिसकारले. मतलब? मतलब तो साफ है. असली दारू पुलिस स्टेशन खा लेती है और हम पागल पानी पीते हैं. या उत्तराने गोडबोले गप्प झाले. इतक्यात हुस्ना आली. बुजलेल्या खारुटीप्रमाणे ती चंगीज खानला पाहून बाहेरच घुटमाळली, दचकली, उगीचच लाजू लागली. ती पुढे येईना. गोडबोले गंभीर झाले आणि चंगीज खाननं गाणं सुरू केलं. जरा सामने तो आओ छलिए, छुप छुप चलने में क्या राज है. अबे साली, सामने आओ. ए हरामखोर, तू गप बैस. हे पोलीस स्टेशन आहे, तमाशा करू नकोस. गोडबोले कडाडले. साब, वो साली अंदर नहीं आएगी. तू तिला माझ्यासमोर शिव्या देऊ नको. साहेबांनी बजावलं. आणि मुरकत मुरकत हुस्नाबी आत आली आणि एका कोपऱ्यात मुरडत उभी राहिली. चंगीज खानाकडे चोरून पाहू लागली. ए बाई, आता खरं सांग, हा तुला छळतो की नाही?
एकाएकी गोडबोले ओरडले. त्यामुळे बाहेरचे पोलीस कावरेबावरे झाले. त्यांनी आत कान लावले आणि नाव निष्पन्न होऊ नये म्हणून देवाची करुणा भाकू लागले. 412ची तर पाचावर धारण बसली. चंगीज खानसारख्या माथेफिरूचे 5 रुपये घेऊन आपण भयंकर चूक केली असे म्हणत तो मनातल्या मनात तोंडात मारून घेऊ लागला. जर चंगीज खानानं ही गोष्ट साहेबाला सांगितली तर आपला कडेलोट होणार या भीतीनं त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. हुस्नाबी बोलत नव्हती. ती भेदरली होती आणि वरचेवर चंगीज खानाकडे पाहत होती. वाघाच्या पिंजऱ्याजवळ गेलेल्या माणसासारखी तिची अवस्था झाली होती आणि ती कधी बोलते याची साहेब वाट पाहत होते. मग चंगीज खानच म्हणाला, सरकार, ये लातों का भूत बातों से नहीं मानेगा. तू गप बैस. हे बाई, तुझं नाव काय? मेरा नाम हुस्ना. बरं, मग हा तुझ्या मागं का लागला आहे? मालूम नहीं. असं म्हणून तिने खांदे उडवले आणि खाली पाहिलं. त्याच वेळी चंगीज खान खाकरला आणि म्हणाला, साहब, ये हरामजादी को सब मालूम है. बोल हरामजादी, क्यों मेरी खोटी करती है? चंगीज, तू इथं आमच्यासमोर हिला शिव्या देतोस? अरे बंद करा याला. गोडबोले ओरडले. तसे पोलीस आत आले. चंगीज खानाजवळ येऊन थांबले आणि दुसऱ्या हुकमाची वाट पाहू लागले. साहब, एक अर्ज है. ये साली को पुरा नाम पूछो. ठीक आहे. काय ग, तुझ्या नवऱ्याचं नाव काय? साहेबांनी विचारलं आणि हुस्ना लाजली. तसा चंगीज खान चेकाळून म्हणाला, आगे बोल बोल, तेरे नवरे का नाम बोल और चल. चंगीज खान हसला. साहेब घोटाळ्यात पडले आणि चंगीज खानाकडे वळून म्हणाले, चंगीज, तू तिच्या घरात शिरतोस की नाही? हां सरकार, मंजूर है. चंगीजनं उत्तर दिलं. मग तू हिला मारहाण करतोस हे खोटं आहे का? नाही सरकार. मग बस कर बडबड. दुसऱ्याच्या घरात बेकायदेशीर प्रवेश करणं आणि नाक कापायची धमकी देणं या गुन्ह्याखाली मी तुला बंद करणार आहे. लेकिन साहब, मैं दूसरे के घर में घुसता नहीं, मैं तो अपने ही घर में जाता हूँ. अरे हा काय प्रकार आहे? साहब, बात मामूली है. जो घर मेरा है वो घर इसका भी है और ये मेरी बीबी है, मगर एक नंबर की हरामी है साली. काय, ही तुझी लग्नाची बायको आहे? अरे तुम्ही आरंभले आहे तरी काय? सरकार, हमारे दो बच्चे हैं. एक बच्ची आज़ाद नगर में रहती है और ये साली घर का एक एक बर्तन उठा के बच्ची को देती है और फिर मैं इसकी धुलाई करता हूँ. मैंने इसको जरा भी मारा तो भागती है और तुम्हारे पुलिस मेरा नाम काट के इसकी कंप्लेंट लिखते हैं और आप ये मगजमारी करते हैं. अरे हा काय तमाशा आहे? तुम्ही सर्व मूर्ख आहात आणि आज मलाही तुम्ही मूर्खात काढले.
चालते व्हा इथून सगळे, चालते व्हा. हा साहब, चलते है. चंगीज खानानं खांद्याची बंदूक हुसनाकडे दिली. नंतर एक मिरची पोपटाला देऊन तो साहेबांना म्हणाला, जाते है बाबा, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. आणि चंगीज खान दमदार पावलं टाकत पोलीस स्टेशनच्या बाहेर पडला. सर्व पोलीस त्याच्याकडे पाहत होते, पण चंगीज खानानं कुणाकडेही पाहिलं नाही. तो त्या गल्लीतून चालत निघाला होता. त्याच्या खांद्यावरचा पोपट मिरची खात होता. पुढे हुसना चालली होती आणि व्हरांड्यात उभं राहून गोडबोले चंगीज खानाची पाठमोरी आकृती पाहत होते. प्रथम ते चंगीज खानाला एक तिरस्कारणीय प्राणी समजत होते, पण आता त्यांच्या हृदयात त्याच्याविषयी सहानुभूती निर्माण झाली होती. चंगीज खान आडाला झाला आणि गोडबोले पुटपुटले, खरंच हा चंगीज खान आहे, पण तो जुना चंगीज खान नाही, हा नवीन आहे. धन्यवाद.